कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
बुद्धगया येथील महाबोधी विहार मुक्त करून बौद्ध धर्मियांच्या ताब्यात देण्यात यावी अशी मागणी निवेदनातून केली गेली आहे. महाबोधी महाविहार बुद्धगया मुक्तिजन आंदोलन समितीच्या वतीनं भारताचे राष्ट्रपती यांना तहसीलदारांच्या मार्फत निवेदन दिलं गेलंय. गेली काही महिन्यांपासून राज्य नाही, देश नाही तर संपूर्ण जग मागणी करत आहे की बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार व्यवस्थापन ट्रस्ट कायदा 1949 रद्द करून महाबोधी महाविहार हे फक्त बौद्ध धर्म यांच्या ताब्यात द्यावं. त्यासाठी जगभरातून वेगवेगळ्या स्वरूपाची आंदोलनं होत आहेत. खुद्द बुद्धगया येथे अनेक बौद्ध भिकू धरणे आंदोलनास बसले आहेत. त्या ठिकाणी बिहार सरकार बळाचा वापर करून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत आहे. या घटनेचा जाहीर निषेध करत त्या आंदोलनाला पाठिंबा देत असल्याचं निवेदनातून सांगितलं गेलंय.
बिहार राज्याच्या महाबोधी महाविहार ॲक्ट 1949चा जो आहे तो कायदा रद्द झाला पाहिजे, यासाठी संपूर्ण देशभर आणि संपूर्ण जगभर आंदोलन चालू आहे. त्यामध्ये आमच्या राहुरी तालुक्याच्या वतीने देखील आम्ही खारीचा वाटा या ठिकाणी उचललेला आहे. आपण प्रशासनाला या ठिकाणी विनंती केली आहे की हे जे आंदोलन चालू आहे बिहार राज्यामध्ये बुद्धगया येथे, या आंदोलनाला आमचा जाहीर पाठिंबा असून त्या ठिकाणी जे काही बिहार शासन हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न करत आहे त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध.
या निवेदनावर भदंत चित्त ज्योती, शिरीष गायकवाड, संजय संसारे, सत्येंद्र तेलतुंबडे, अप्पासाहेब मकासरे, माधव विधाटे, दिलीप कसबे, सुभाष पोटे, रोहित तेलतुंबडे, विकास बोरुडे, चंद्रकांत जाधव, डॉक्टर जालिंदर घिगे, मधुकर विधाटे, प्रदीप हिवाळे यांसह बौद्ध धर्मियांच्या सह्या आहेत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.